आणि सादेक पठाण याच गावचा, याच पांढरीचा, कपडे काढा आता.
वा.
सादेक पठाण याच गावचा, आखाड्यावरती लढणाऱ्या गावाचं उद्याचं भविष्य कुस्ती स्तरामधला.
वा.
हलकीवाला कुठला आला बघा तो. हो.
बंडू मेंढके, पैलवान बंडू मेंढके यांचं बी या कुस्ती मैदानाच्या वतीने स्वागत आहे.
रामदादानी तालीम काढली आहे. रामदादा गेली 45 वर्षे या कुस्ती क्षेत्रामध्ये आहे. हो, चालता येत नाही तरी कुस्तीचा ध्यास सुटत नाही. ही कुस्तीची किमया. शबासा. वा.
ही लाल माती आहे. लाल माती मान देते, सन्मान देते, दिल देते, धाडस देते, मन देते, बळ देते झुंजण्यासाठी. म्हणून ही लाल मातीची किमया, लाल मातीची सेवा ज्याने केली त्यांचा आतापासून कल्याण झालेलं आहे.
हो, शबासा. सहा पठाण पहिला पुकार आपल्याला. आपण ताबडतोब आखाड्यावरती या. सहात पठाण याच गावचा, याच पांढरीचा पैलवान आखाड्यावरती लढणारा. ज्यांच्या कुस्त्या लागल्या, हर्षवर्धन कांबळे आणि मुंडे पैलवान, आपण ताबडतोब मध्ये आता. 300 रुपयाला इनामाची कुस्ती तुमची लावली. आला हर्षवर्धन कांबळे. मुंडे येतोय का? आणि कुस्ती लागते. हर्षवर्धन कांबळे हात वर निकाल. शालेय कुस्ती स्पर्धेमधला कुस्तीतला जादूगार हर्षवर्धन कांबळे. वा. आणि त्याच्याबरोबर तो मुंडे पैलवान अशी कुस्ती.
लागली. कुस्ती बघा आता. समोरासमोर कुस्ती चालू आहे. हर्षवर्धननी कब्जा पक्का केलेला आहे, ताबा घेतलेला आहे. समोरून हात बांधलेला हर्षवर्धन कांबळेनं.
वा, हर्षवर्धन कांबळे खणखणीत विजय.